मित्रांनो नमस्कार. आपण रोज ज्या जमिनीवर चालतो, ज्या पाण्याला साधं पाणी समजतो आणि ज्या चिखलाकडे पाहून म्हणतो हे काय घाण आहे, त्याच चिखलात, त्याच पाण्यात अनेक लोकांची रोजची भाकर दडलेली आहे आणि काही लोकांचं तर आयुष्यच बदललेलं आहे. आपला भारत देश शेतीचा देश आहे, पण आता शेती म्हणजे फक्त भात, नाचणी, भाजी एवढंच उरलेलं नाही. आज शेतीसोबत जोडलेले अनेक कामधंदे पुढे येत आहेत. दूध व्यवसाय, कोंबडी पालन, मासेपालन आणि याच रांगेत पण अजून फारसम कोणाच्या लक्षात न आलेला एक महत्त्वाचा व्यवसाय आहे खेकडा पालन. आपण खेकडा म्हटलं की डोळ्यासमोर येतो खाडीत चिखलात चालणारा खेकडा, जो पकडून थेट बाजारात विकून टाकला जातो. पण मित्रांनो, हेच खेकडे जर थोड्या शहाणपणाने वाढवले तर हे हजारो रुपयांचं उत्पन्न देऊ शकतात. फक्त माहिती पाहिजे आणि नीट पद्धत पाहिजे. महाराष्ट्राला निसर्गानं भरभरून दिलं आहे. लांबलचक समुद्रकिनारा, खारफुटीची जंगलं, नद्या, खाड्या, पाणथळ जागा. पण प्रश्न असा आहे की आपण या निसर्गाचं खरं सोनं ओळखतो का? किती जणांना माहिती आहे की याच खाड्यांमध्ये, याच नदीकाठावर एक असा व्यवसाय करता येतो जो कमी खर्चात सुरू होतो आणि चांगलं स्थिर उत्पन्न देतो. आजची परिस्थिती आपण सगळेच पाहतोय. तरुणांना नोकरी मिळत नाही, शेतीवर पावसाचं अवलंबन आहे आणि त्यामुळे गावातून शहराकडे लोक पळत आहेत. पण जर गावातच आपल्या घराजवळ एक कामधंदा उभा राहिला तर फक्त एका घराचं नाही तर पूर्ण गावाचं भविष्य बदलू शकतं. खेकडा पालन म्हणजे फक्त पैसे कमावणं नाही, तर निसर्गासोबत चालणारा व्यवसाय आहे. यात मोठ्या मशीनची गरज नाही, मोठ्या भांडवलाची गरज नाही. गरज आहे ती फक्त योग्य माहिती, थोडा संयम आणि कामात सातत्य. आज तामिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळसारख्या राज्यांत हजारो लोक खेकडा पालनातून चांगलं कमावत आहेत. महाराष्ट्रात हा व्यवसाय अजून नवीन आहे, पण म्हणूनच इथे मोठी संधी आहे. आज जो सुरुवात करेल तो उद्या इतरांना मार्ग दाखवणारा बनेल. खेकड्यांचं मांस चविष्ट तर आहेच, पण आरोग्यासाठीही खूप चांगलं आहे. म्हणूनच देशातच नाही तर परदेशात सुद्धा खेकड्यांना मोठी मागणी आहे. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, खेकडा पालन हे शिस्तीचं काम आहे. निसर्गाचा आदर केला नाही, माहिती घेतली नाही तर कुठलाही व्यवसाय टिकत नाही. म्हणून ही डॉक्युमेंटरी फक्त स्वप्न दाखवण्यासाठी नाही, तर खरी माहिती, सोपी माहिती आणि जमिनीवर चालणारी माहिती देण्यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत खेकडा पालन म्हणजे काय, ते कसं करायचं, काय करायचं आणि काय टाळायचं आणि खरंच यातून पैसा कसा मिळतो. जर तुम्ही शेतकरी असाल, तरुण असाल, नोकरीच्या शोधात असाल किंवा गावात राहून काहीतरी वेगळं करायचं स्वप्न पाहत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. चला तर मग मित्रांनो, आज आपण खेकड्यांविषयी नाही तर आपल्या भविष्यातील एका संधीबद्दल जाणून घेऊया. निसर्गाच्या कुशीतून समृद्धीकडे नेणाऱ्या खेकडा पालनाच्या या प्रवासाला सुरुवात करूया.
कोकण म्हटलं की हिरवेगार डोंगर, नारळ सुपारीची झाडं, वाहणाऱ्या नद्या, शांत खाड्या आणि अथांग समुद्र डोळ्यांसमोर उभा राहतो. या निसर्गरम्य भागात पिढ्यानपिढ्या लोक शेती, मासेमारी आणि लहान व्यवसाय करत आले आहेत. पण या सगळ्या नैसर्गिक संपत्तीमध्ये एक असं धन आहे, जे आजही अनेकांना पूर्णपणे कळलेलं नाही, ते म्हणजे खेकडा. खेकडा हा फक्त चवीपुरता मर्यादित नसून योग्य पद्धतीने त्याचं पालन केल्यास तो गावकऱ्यांसाठी आर्थिक स्वावलंबनाचं मजबूत साधन ठरू शकतो. खेकडा पालन म्हणजे नदी, खाडी, समुद्रकिनार यालगतचा भाग किंवा अगदी घराजवळच्या साध्या टाकीत खेकड्यांना नैसर्गिक वातावरणासारख्या परिस्थितीत वाढवणं. या व्यवसायाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे यासाठी फार मोठी भांडवली गुंतवणूक लागत नाही. मोठ्या मशीन, अवजड उपकरणं किंवा अत्याधुनिक तंत्रज्ञानाशिवायही हा व्यवसाय करता येतो. थोडी जागा, योग्य नियोजन, नियमित निरीक्षण आणि कामाची आवड असेल तर अगदी सामान्य माणूसही या व्यवसायात यशस्वी होऊ शकतो. महाराष्ट्र, विशेषतः कोकण भाग, निसर्गाच्या दृष्टीने खेकडा पालनासाठी अत्यंत योग्य आहे. इथे खाड्या आहेत, खारफुटीची जंगलं आहेत, पाण्याचं तापमान आणि मातीचा प्रकार खेकड्यांसाठी अनुकूल आहे. तरीसुद्धा आज आपण पाहतो की तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि केरळसारखी राज्ये खेकडा पालनात महाराष्ट्रापेक्षा कितीतरी पुढे आहेत. याचं मुख्य कारण म्हणजे माहितीचा अभाव, प्रशिक्षणाची कमतरता आणि पारंपरिक विचारसरणी. आजही अनेक मच्छीमार खेकडे पकडून लगेच कमी दराने विकून टाकतात. त्यांना हे माहीत नसतं की तोच खेकडा थोडा काळ वाढवला, योग्य अन्न दिलं आणि काळजी घेतली तर त्याची किंमत दुप्पट किंवा तिप्पट होऊ शकते. खेकड्यांच्या अनेक जाती असल्या तरी पालनासाठी मुख्यतः दोन प्रकार वापरले जातात. नदीतील काळ्या पाठीचा खेकडा आणि खारफुटी भागातील खेकडा. यामध्ये काळ्या पाठीचा खेकडा हा चवीला उत्कृष्ट, वजनाने जास्त वाढणारा आणि बाजारात सर्वाधिक मागणी असलेला आहे. म्हणूनच व्यावसायिक खेकडा पालनासाठी हा खेकडा जास्त फायदेशीर मानला जातो. मोठ्या हॉटेल्स, रिसॉर्ट्स, सीफूड रेस्टॉरंट्स आणि निर्यात बाजारात याच खेकड्याला जास्त भाव मिळतो.
खेकडा पालनासाठी टाकी तयार करताना फार मोठी जागा लागते असं नाही. साधारण वीस बाय पंधरा फूट किंवा वीस बाय पंचवीस फूट आकाराची टाकीही पुरेशी ठरते. टाकीचा तल सिमेंटचा असावा, बाजूना टाईल्स किंवा गुलगुलीत भिंत असावी, जेणेकरून खेकडे बाहेर चढू शकणार नाहीत. टाकीत साधारण चाळीस टक्के पाणी आणि साठ टक्के माती, दगड, विटांचे कप्पे, मुरूम यांचा वापर केला जातो. हे सगळं खेकड्यांना लपण्यासाठी, आराम करण्यासाठी आणि सुरक्षित राहण्यासाठी अत्यंत गरजेचं असतं. जर टाकीत लपायची जागा नसेल तर खेकडे एकमेकांवर हल्ला करतात, त्यामुळे नुकसान होण्याची शक्यता वाढते. खेकड्यांचं बीज म्हणजे लहान वजनाचे खेकडे. हे खेकडे पावसाळ्यात नदी, खाडी आणि किनारपट्टी भागात सहज उपलब्ध होतात. साधारण पन्नास ते शंभर ग्रॅम वजनाचा खेकडा योग्य वातावरणात आणि योग्य काळजी घेतली तर पाच ते सहा महिन्यांत तीनशे ते पाचशे ग्रॅमपर्यंत वाढतो. काही अनुभवी शेतकरी विशेष पद्धती वापरून खेकड्याचं वजन एक ते दोन किलोपर्यंतही वाढवतात. यामुळेच या व्यवसायात नफ्याची संधी खूप मोठी आहे. खेकड्यांचं खाद्य व्यवस्थापन हा या व्यवसायाचा आणखी एक मोठा फायदा आहे. खेकडे फार खर्चिक अन्न मागत नाहीत. मच्छी मार्केटमधील मासळीचं वेस्टेज, कोंबडीचं उरलेलं मांस, भात, मका किंवा घरचं उरलेलं अन्न यावरही खेकडे चांगले वाढतात. आठवड्यातून फक्त दोन ते तीन वेळा अन्न दिलं तरी पुरेसं असतं. खेकडे प्रामुख्याने रात्री अन्न घेतात, त्यामुळे संध्याकाळी किंवा रात्री अन्न टाकणं जास्त फायदेशीर ठरतं. अति अन्न टाकणं टाळावं, कारण उरलेलं अन्न पाणी खराब करतं आणि रोग होण्याची शक्यता वाढते. पाणी आणि आरोग्य व्यवस्थापन हे खेकडा पालनाचं प्राण आहे. टाकीतील पाणी स्वच्छ ठेवणं, दुर्गंधी येऊ न देणं आणि योग्य ऑक्सिजन पातळी राखणं अत्यंत महत्त्वाचं आहे. साधारण चार ते पाच दिवसांतून टाकीतील पाणी अंशतः बदलणं फायदेशीर ठरतं. जुनं पाणी थेट झाडांसाठी किंवा शेतीसाठी वापरता येतं, त्यामुळे पाणी वाया जात नाही. पाण्याची गुणवत्ता चांगली ठेवली तर खेकड्यांचं आरोग्य चांगलं राहतं आणि मृत्यूचं प्रमाण खूप कमी होतं. योग्य व्यवस्थापन आणि नियोजन केल्यास पाचशे स्क्वेअर फूट क्षेत्रातून वर्षाला सात हजार ते आठ हजार किलोपर्यंत खेकड्यांचं उत्पादन मिळू शकतं. सध्याच्या बाजारात खेकड्यांचा दर साधारण चारशे ते आठशे रुपये प्रति किलो आहे आणि काही वेळा हा दर या याहूनही जास्त मिळतो. म्हणजेच कमी खर्चात हा व्यवसाय लाखोंचं उत्पन्न देऊ शकतो. यामुळेच अनेक तरुण शेतकरी आणि मच्छीमार या व्यवसायाकडे नव्या दृष्टीने पाहू लागले आहेत. खेकडा पालनात नर आणि मादी खेकड्यांची ओळख असणं फार महत्त्वाचं आहे. नर खेकड्याचं पोट लहान आणि त्रिकोणी असतं, तर मादीचं पोट मोठं आणि रुंद असतं. सामान्यतः नर खेकडे विक्रीसाठी वापरले जातात, तर मादी खेकडे बीज आणि वाढीसाठी ठेवले जातात. एक निरोगी मादी खेकडी एका वेळी पाचशे ते एक हजार अंडी देऊ शकते. योग्य वातावरण मिळाल्यास या अंड्यांमधून मोठ्या प्रमाणात पिल्लं तयार होऊ शकतात.
ज्यामुळे स्वतःचं बीज तयार करणं शक्य होतं. खेकडा वाढतो म्हणजे तो कात टाकतो. कात टाकण्याच्या प्रक्रियेत खेकडा आपली जुनी कवच काढून नवीन आणि मोठी कवच तयार करतो. हा काल खेकड्यासाठी अत्यंत नाजूक असतो, कारण त्यावेळी तो खूप कमजोर असतो. त्यामुळे या काळात लपायची जागा असणं, शांत वातावरण ठेवणं आणि योग्य पाणी व्यवस्थापन करणं फार गरजेचं असतं. एकदा कात टाकल्यानंतर खेकड्याचं वजन झपाट्याने वाढतं आणि याच टप्प्यावर नफ्याची खरी सुरुवात होते. आज महाराष्ट्रात आणि विशेषतः कोकणात काही प्रगत विचारांचे शेतकरी खेकडा पालनातून महिन्याला पन्नास हजार ते एक लाख रुपये, तर काही वेळा त्याहूनही जास्त उत्पन्न घेत आहेत. त्यांचा अनुभव सांगतो की एकदा सिस्टीम नीट जमली की हा व्यवसाय ह मित्रांनो, आज आपण खेकडा पालनाबद्दल भरपूर माहिती पाहिली, पण ही माहिती फक्त ऐकण्यासाठी नाही, ती अंमलात आणण्यासाठी आहे. आपल्या गावात, आपल्या घराजवळ, जिथे आपण रोज चालतो, ज्या चिखलाकडे आपण कधी घाण म्हणून पाहतो, त्याच चिखलात आज भविष्य दडलं आहे. नोकरीसाठी शहराकडे धावणं ही आज मजबुरी झाली आहे, पण गाव सोडून यश मिळतं असं काही नाही. निसर्गाने कोकणाला पाणी दिलं आहे, जमीन दिली आहे आणि संधीही दिली आहे. फक्त ती ओळखण्याची गरज आहे. खेकडा पालन म्हणजे रातोरात श्रीमंत होणं नाही, पण हा असा व्यवसाय आहे जो संयम शिकवतो, शिस्त शिकवतो आणि हळूहळू पण कायमस्वरूपी उभा राहतो. आज जर एक तरुण, एक शेतकरी, एक मच्छीमार हा विचार करेल की मी करून पाहतो, तर उद्या तोच माणूस इतरांसाठी उदाहरण ठरेल. लहान सुरुवात करा, घाई करू नका, निसर्गाशी भांडू नका, त्याच्याशी जुळवून घ्या. आज घेतलेला एक छोटासा निर्णय उद्या तुमच्या कुटुंबाचं, गावाचं आणि पुढच्या पिढीचं भविष्य बदलू शकतो. मित्रांनो, कोकणाचं खरं सोनं जमिनीत आहे, पाण्यात आहे आणि आपल्या मेहनतीत आहे. फक्त पाहणारे नका राहू, सुरुवात करणारे बना. चला तर मग निसर्गाच्या सोबत चालत स्वतःचं भविष्य घडवूया.